नमस्कार, स्वागत आहे तुमचं Puneri Vyaktiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आज आपण गजानन महाराज हे शेगावात कसे प्रकट झाले याविषयी जाणून घेणार आहोत. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
विदर्भातलं एक छोटंसं गाव शेगाव. मध्य रेल्वेच्या स्थानकावरचं एक छोटं गाव म्हणून शेगावची ओळख होती. मात्र या गावात एक अवलिया प्रकटला आणि मग या गावाचं रूपांतर हे तीर्थक्षेत्रात झालं. गजानन महाराजांचं शेगावमध्ये पहिल्यांदा दर्शन झालं त्याची एक रंजक गोष्ट आहे. शेगावातील देवीदास पंत पातुरकर यांच्या मुलाच्या ऋतुशांतीचा कार्यक्रम होता. देवीदास पंत गावातील एक नामवंत आसामी होते. त्यामुळे साहजिकच त्यांच्या कार्यक्रमाला शेकडो लोक उपस्थित होते आणि भोजनाचा आस्वादही घेत होते. इकडे पंक्ती सुरू झाल्या आणि पंक्तीतल्या उष्ट्या पत्रावळीचा रस्त्याच्या कडेला असलेल्या एका छोट्याशा नाल्याजवळ टाकल्या जात होत्या आणि पंक्तीवर पंक्ती उठत होत्या. उष्ट्या पत्रावळीचा ढीग हा नाल्याच्या काठी जमा झाला. याच रस्त्यावरून शेगावातील त्या काळची एक बडी आसामी बंकटलाल अगरवाल आणि त्यांचे मित्र दामोदर पंत कुलकर्णी हे चालले होते. त्यांनी देवीदास पंत पातुरकरांच्या वाड्यासमोरील रस्त्यावर उष्ट्या पत्रावळीमधील शिते वेचून खाताना एक इसम बघितला. हा दिगंबर अवस्थेत होता आणि पत्रावळीवरील उष्ट खात होता. बंकटलाल यांना हे थोडंसं विचित्र वाटलं. जर ही व्यक्ती उपाशी असेल तर त्यांनी भोजनाची याचना केली असती आणि देवीदास पंतांनी ती पुरवलीही असती, कारण ते गावातले भले व्यक्ती होते. मग हा इसम असं का बरं करत असेल म्हणून त्यांना शंका आली आणि त्यांनी त्यांच्यासोबत असलेल्या दामोदर पंतांकडे ती बोलून दाखवली. दोघांनीही चर्चा केली आणि हे प्रकरण काहीसं वेगळं दिसतंय असं त्यांच्या मनात आलं. हा प्रकार वेगळा आहे हे बंकटलाल यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी त्या इसमाकडे धाव घेतली. त्यांना आदराने नमस्कार करून विचारले की आपणास भूक लागली आहे का? जर आपल्याला भूक लागली असेल तर जेवणाची व्यवस्था करता येईल. तुम्ही अशा उष्ट्या पत्रावळीत का खात आहात? हे वाक्य ऐकल्यानंतर त्या इसमाने बंकटलाल यांच्याकडे बघितले आणि मानेने होकार दर्शवला. बंकटलालांनी दामोदर पंतांना तातडीने देवीदास पंतांच्या घरी पाठवून एक जेवणाने भरलेले पान मागवून घेतले. साहजिकच त्या पानात पंचपक्वान्न होते. ते पान त्यांनी त्या इसमाकडे दिल्यानंतर त्या इसमाने सगळे पदार्थ एकत्रित करून खाण्यास सुरुवात केली.
याचे वर्णन गजानन विजय या गजानन महाराजांच्या ग्रंथामध्ये दासगणू महाराजांनी केले आहे. याच्यात ते म्हणतात, अवघी पाकवांनी एक केली, आवड निवड नाही उरली. बंकटलाल आणि दामोदरपंत हे दोघंही नतमस्तक झाले आणि हे काहीतरी वेगळे आहे आणि हा सि कुणीतरी सिद्धपुरुष असावा अशी त्यांची मनोमन खात्री पटली. भोजन झाल्यानंतर बंकटलालांनी त्यांना पाण्यासाठी विचारले, पण महाराजांजवळ फक्त एक भोपळा होता आणि तोही कोरडा. पाणी घेऊन येणार तेवढ्यात महाराजांनी तो भोपळा नाल्याच्या पाण्यात पाडला आणि ते पाणी पिऊन तृप्तीचा ढेकर दिला. हीच व्यक्ती म्हणजे ग गजानन महाराज. शेगावातील त्यांच्या पहिल्या दर्शनाने बंकटलाल भारावून गेले आणि ते बघतच राहिले. दिगंबर अवस्थेतील महाराजांचा तेजपुंज चेहरा आणि चेहऱ्यावर विलक्षण भाव त्यांच्या मनामध्ये कोरले गेले. बंकटलाल विचार करत असतानाच महाराज उठले आणि निघून गेले. मात्र बंकटलालांना महाराजांची ओढ लागली आणि पुढे त्यांच्याच ओढीने महाराज पुन्हा शेगावात परतले. अन्न हे परब्रह्म याची साक्ष गजानन महाराज आपल्या कृतीतून देतात.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणगण गण.